आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी बाळशास्त्री आपले जांभेकर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व सर्वच पत्रकार ज्येष्ठ आहेत.
माईक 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 चालू केला आहे
आमचे मार्गदर्शक मोरे सर असतील, दिगंबरजी बगरे, रजाक भाई, सगळे औदुंबरजी आहेत, ते दावल भाई, आमचे राजू पाटील, वकील साहेब आहेत, आमचे विजू, सगळेच आता सगळे वळीन घेतले तर सर सगळ्यांची घ्यायला. त्यामुळं सर्व पत्रकार बंधू, आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना शुभेच्छा देत असताना या निमित्तानं एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की पत्रकार म्हणजे या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि हा चौथा स्तंभ म्हणून आपण या ठिकाणी एक आरसा म्हणून समाजाचं समाजामध्ये काम आतापर्यंत आपण करत आहात. याही पुढं अधिकात अधिक चांगल्या पद्धतीनं आपण सर्वजण सर्वजणाच्या हातून या ठिकाणी अजून चांगल्या पद्धतीनं काम होईल याची मला नक्कीच खात्री आहे. आणि आज आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचा पत्रकारांचा सिंहाचा मोठा वाटा या निमित्तानं आहे. ते मनाला सुद्धा वावगं ठरणार नाही की ज्या ज्या गोष्टी आपण दाखवत म्हणजे करत आलो त्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा आज सर्व पत्रकार मित्रांनी या निमित्ताने केलेलं आहे. आणि नक्कीच याही पुढच्या कालावधीमध्ये जिथे जिथे अडचणी आता मोरे सरांनी सांगितलं पत्रकार भवनाचीच अवस्था की आपल्याला सर त्याचा वापर पण व्यवस्थित झाला पाहिजे. पत्रकाराच्या निमित्तानं कधी प्रेस वगैरे जे आपण घेतो बाहेर तर तिथंच घेता आली, तिथंच काय थोडंसं हे करता आलं तर दिगंबरजी आपण लक्ष घातलं तर नक्कीच खुर्च्या टेबलं काय लागलं सांगा, आपल्या फंडातनं बी आपण हे करून देऊ.
Press conference. Sir.
आणि जिथं जिथं सर्व ग्रामीणमधले पत्रकार आहेत, शहरातले पत्रकार आहेत, ग्रामीण शहरातल्या बी ज्या ज्या काय अडचणी असतील त्या त्या वेळोवेळी आपण चर्चा करत राहू. प्रत्येक गोष्ट पेपरलाच येऊन हे झालं त्याच्यापेक्षाही आपण यायची कधी आणि काम करायचं कधी हे आपण या निमित्तानं व्यवस्थित सगळं करून या आपल्या मतदारसंघाची, तालुक्याची आणि आपल्या गावाची, या गावाचा विकास अधिकात अधिक पद्धतीनं आपण सर्वांनी केला पाहिजे. आपण सर्व करत आहात आणि या पुढच्या कालावधीत सुद्धा शंभर टक्के आपल्या भागातील अडचणी आपण सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. आपण सर्वजण या ठिकाणी विनंती माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि आज पत्रकार दिनाच्या व नवीन वर्षाच्या आपणा सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.